नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आज श्रावणी सोमवार चौथा आहे, लास्ट सोमवार आहे. तर आपण आता मंदिरात जाऊ. पहिला आधी माझी पूजा करून झाले, आता मंदिरात जायला निघले. मला इथं मी तुम्हाला दाखवते, मला बेलपत्र बघा कसं भेटले, ओम आहे त्याच्यावर. बघा कोणाकोणाला दिसते, कमेंट करून ना सांगा. मला तो ओम दिसलेला आहे याच्यात. मी काल आणलेली बेलपान आणि फुलं, त्याच्यात मला ओम दिसला. शिवभक्त कोणी खरा असेल त्याला दिसेल. तुम्हाला दिसतं का याच्यात ओम? आ कुठं ओम आहे ना, डायरेक्ट दिसते तो ओम. चला जाऊया आपण मंदिरात. आता आम्ही शंकराच्या मंदिरात आलेलो आहोत. तर गर्दी थोडी कमी असते आता. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शिव शंभो शिव शंकर हर हर. त्यांचं श्रावण सोळा सोमवार होतो. आज गर्दी कमी आहे त्यांची.
शंकर भगवान की जय. बसा खाली, हे घ्या, तीर्थ घ्या. या घरातली मंडळी तीर्थ घ्या आणि घरी गेल्यावर मग देवांना नमस्कार करून प्रसाद घ्या. हा.
ताईसांचं सोळा सोमवार होतं, पूजा पण करून झाली त्यांची. निघतो आता. चला आम्ही पण दुसऱ्या मंदिरात जातो आता. शिव शंभो शिवशंकर हर हर महादेव. आम्ही आता अग्निमातेच्या मंदिरात आलोत. आता आज इथं नाही गर्दी जवळ जरासं तुमची आजी देईल आता. हा, तिथे पण सोमवाराचा प्रसाद घेतले ताईसानी दिला. सोळा सोमवार ते पाच केलेला त्याचा प्रसाद घेतला. मंदिराच्या बाहेरच ते गावठी भाज्या आणतात सगळ्या. आता ट्रॅफिक बघा कधी झालं सकाळी सकाळी.
हर हर नमः शिवाय. आलो आहे बेताब महाराजच्या मंदिरात. आता सप्ताह झालेला आहे, त्यामुळे ते मंदिर बंद केलेलं आहे. आज उघडले मंदिर. दोन तीन दिवस बंदच होता. सप्ताह झाला ना आता पूर्ण. जय श्रीकृष्ण.
पोरांचा आवाज कधी बघा.
इकडं कवरी येतात. हम्म.
आम्ही आलो होतो मंदिरातून. ते ताईसांचं सोळा सोमवार होतं, पाच केलेलं त्यावेळी सोमवार. आमच्या वहिनीने पण केले सोमवार, सोळा सोमवार.
तू किती वाजता येणार आहे?
तिचं दोन तीन झालं असतील, श्रावण चालू झालं तेव्हाच चालू केलेला.
ओके ओके, मी साडे अकरा आलो, फोन कर चल.
ही काय उठली नाही.
तिकडे ट्रॉफिकला.
कॉलेज होतं साडे दहाचं, वाजलं बघा साडे दहा कंप्लीट वाजलं.
ओके, ठीक आहे, चालेल.
आज सुट्टी लगे. चला पटापट मी फराळ बनवून घेते. मी आता कोबीचा पराठा बनवते. तो येईल आता मंदिरात, जरा टाइम झाला तर कोबीचे पराठे बनवून ठेवते त्याच्यासाठी. पीठ मळून नाही घ्यायला लागेल. त्याच्यात नंतर मीठ टाकायला लागते उतरवल्यावर. त्याचं पाणी सोडते कोबी परत लगेच. मग सगळे मिक्स भाज्या घेतल्यात. असं पण तो भाज्या खायला बघत नाही, मग पराठे बनवून ना देते. मी पराठेमध्ये सगळे भाज्या टाकते. तो जास्त भाज्या खायला बघत नाही ना अर्णव, मग सगळे मिक्स भाज्यांचा पराठा करते. कोबीचा पराठा, जास्त कोबी आहे, कोबीचा पराठा मिक्स व्हेजिटेबल सगळा असं खाते तरी पराठे. त्याला आवडते पराठा घी लावून ना, जास्त घी लागते त्याला. आणि केचप, टमॅटो केचप तर बनवून घेते पटापट. तर पाणी सोडले जरासं, मी कटिंग करून ना पहिलाच ठेवलेलं. फुल गॅसवर ठेवायला लागेल त्याला.
अरे काय करते? अर्णव येणार आहे ना शाळेशी आता? हा.
पाच मिनिटांनी येतो आता मी त्याला कोबीचं पराठा बनवते आता. तो भाज्या खाई नाही तो, कोबीचं पराठा खाते तरी त्याला घी लावून आवडते ना.
उद्या पराठे बनवून घेतले ना बघ.
पटापट बनवून झाले ना तीन चार तिला पण पटापट बनवते मी.
म्हणले ना की नाही? हं? ते कशी चौपा झाले?
काय तर कधी गणतन उपवास वेदून ती कधी कधी करताना कधी कधी नाही.
किती बनले मान?
चार एक झाल्या ना. येईल आता तो पण.
चार बनले ना?
बनवते आपल्या
हो ना.
मस्त पराठे बनवून द्यायचं, पनीरचं पराठा, आलूचं पराठा, कोबीचं पराठा, मिक्स व्हेजिटेबल सगळं सगळं मिक्स करून ना. पनीरचं पण मस्त होतं.
हातान तरी येईल मग.
हम्म. एकदा बनवून दाखवा का.
बनवजे येईल अर्णव आता.
येईल आता तो लगेच. धावधाव पाऊस आहे ना आज, जरा जास्तच पाऊस आहे.
आणि जास्तच पडतो.
अर्णव आले आता, त्याला पराठे देते आणि दोन तीन मी आता मोमोज पण बनवले. बघू बरं, फ्राय करते ना. टीम मोमोज नाही करत, त्याच बॅटरचं उरलेलं आहे भरपूर, एवढा आहे तर दोन तीन मो मोमोज पण करते. थांब रे, आणते अर्णव. तो भिजून आले आता पावसानं, पाऊस जाम जोरान होता. त्याला बोलली ना घे, तर घेतली नाही छत्री. पप्पा पिसरले. मोमोज त्याला फ्राय करून देते. तो भिजले आता. त्याने ना गणेश भाऊची छत्री आणलेली, तर भिजलं अर्ध्या रस्त्यानं आले ना. त्यांची छत्री द्यायला लागल अगरबत्तीवाल्या भावांना, त्यांची आणलेली छत्री. तर मखराचं चालू करायचं आहे आजपासून. मी आता उपवासाला पण पटकन बनवून घेते फराळ. आज मुगाची भजी आणि चटणी बनवले. मुगाची भजी काय बरोबर लागते का?
मस्त.
मी याची चटणी कधी बनवली नव्हती ना पुदिन्याची. पुदिन्याची उपवासाला खाता का मला माहिती नाही काही. <laughs>
माझी नाही.
खाता असतील
नारळाचीच बनवायची ना, मग तिखाला टाकले ते.
नाही घे पुदिना, काय भाजीपालाच आहे ना तो. हे व्लॉग लावले नाही तर.
हाँ, इसको टेबल दिया है मैंने, इसको टेबल।
मी आता थोडासा राईसच बनवते. राईसला स्मोक द्यायचं आहे. भेलेची भाजी बनवली आणि थोड्याशा चपात्या बनवते. जरासाच आता राईस बनवून घेते.
होय नीट. सगळ्यांनी सोमवाराचा. तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
जे सांग.
कोण आले रे? आम्ही राईस बनवले.
खालती झुकून असं कसं घेते?
हो ना.
पप्पांना नाही होता तुला.
या सगळ्यांनी जेवायला. ओम नमः शिवाय. तुका गो. थांब, ते दिसेल ना.
हो, प्लेन होते
अँगर्स.
ती उभी ठेवू थांब.
अयंगर.
त्याला, प्लेन होते का?
आम्ही आता खायला घेतले. आता मखरला आता सुरुवात केली जस्ट आम्ही खायची सुरुवात केली जस्ट.
आपल्याला लावायला लागेल त्याला. यो त्याला चिपकवायचा त्याच्या वरती असा.
ऐ चुका बघा.
ही जे ही हे बघ, ही जे अंशिका तिकडे कर, तिला उठव तू त्यांची.
ए चुका मोठ्या ना इथं बाहेर आल्या.
हो, याला गेले ना टच.
नानी, आता तू जेव्हा बी रवा केक आणशील ना,
पोट दुखवायची कामं.
हो
काय
तेव्हा का भेटते माहितीये का?
हो.
काय भेटत्या?
एक स्पार्कल.
होऊन देल.
आम्ही आणली, त्यांनी दिली आम्हाला आयंगर वाल्यांनी.
वर्षी वर्षी मार जरा.
अयंगरचा रवा केक मस्त लागते.
मित्र.
तुम्ही कोणता आणलाय ना आईस्क्रीम? दिला पण नाही मला टेस्ट करायला.
मला पण नाही दिला.
बोला पण त्यांनी स्पीड तरी काढला तुझा.
एक नाही खाला.
बघा बदाम.
चिटर कॉक आता नाही दिसते अशी काय मतलब.
चांगली नाही दिसत. फिल्टर लाव पाच सहा.
नाही, तुम्ही तवरा घेतला ना.
बोल.
नको यार, माझे फ्रेंड्स बघतात म्हणा कवरी चिरवतात तर रील वाल्या नारली पौर्णिमेचे आवरा चिरवतात.
ओम त्र्यंबकम यजामही
सोनू तिने मेकअप केली ते पल्या.
सुगंधिं
या पण टाकली.
आवरी मारते आवरी.
पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमा यमामृता.
यो हाफ आहे, यो मृत्यू मोक्षी नमामृता.
डबल टीव्ही करेल ते नाही.
ओम त्र्यंबकम. याच्यात सीआर फाइल्स मध्ये असं दाखवतात.
कमीच आहे माझं.
बॅकग्राऊंड म्युझिक भूतल्यावर.
अरे उज्जैन में आनंद भयो, जय हो महाकाल की.
ओम हा यावेळी गाणी लावते. हा, माहिती नाही तुला?
त्यांचं काम चालले फास्ट एकदम.
घातले ना.
लाकूड तोरे बी बनले ना.
यो.
बसल्या नुसती घाई त्यांची, निघतच नाही काही कधीपासून करताना. ठोकतान ठोकतान ठोकतान. ये ले, यहाँ से ठोका वहां से ठोका, कब से ठोक रहे हैं. आया या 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 या.
तू सरळ करते ना वापिस ठोकते, मतलब बोला.
तिला लूज करते ती.
सरळ करून ठोकल्यावर ती बाहेर निघल ना. सरळ करून आया ठोक, आया नको ठोकू. आम्ही याच करत चूक सरळ करते, वापिस तिला बँक करते.
ते माजरीला काही झोप नाही येत. ती पागल ती बघ कशी शेपूट कशीच मागे. तिला एकदा खाऊ देस तिचा.
तुला सवय नको लावू, खालच्या काय देऊ त्या खाली.
काय?
खाली असले तुला काय देते, आमच्या मागे मागे ठोकते.
तर तिला सवयच झाली त्याची.
निकल गया.
एक तो निकल गया.
नहीं, दोनों.